रामकृष्ण हरी. आपण आहोत ब्राह्मणी गावातील हनुमान मंडळ. हनुमान मंडळाची विसर्जन मिरवणूक आपण पाहतोय. त्या मंडळाला अनेक वर्षाची परंपरा आहे. ते मंडळ म्हणजे हनुमान मंडळ. सांस्कृतिक, आध्यात्मिक अशी परंपरा जोपासणारं मंडळ म्हणजे हनुमान मंडळ. दहा दिवस विविध सांस्कृतिक कार्यक्रम पार पडले, प्रवचन पार पडलं, कीर्तन पार पडलं आणि जे मंडळ एक आदर्श मंडळ म्हणून आपण सर्वजण पाहतो ते म्हणजे हनुमान मंडळ. ज्या मंडळानं आतापर्यंत अनेक कलाकार घडवले. खर तर आम्ही देखील स्वतः त्या मंडळाचे सदस्य आहोत. एक कलाकार म्हणून आम्ही जे घडलोय ते म्हणजे हनुमान मंडळ. आणि दरवर्षी हे हनुमान मंडळ गणेश विसर्जन मिरवणुकीला डीजे न लावता पारंपरिक वाद्याच्या माध्यमातून अगदी टाळ मृदुंगाचा गजर, हरिनामाचा जयघोष या ठिकाणी सुरू आहे. अगदी पंढरीच्या वाटेला जात असताना जसं रिंगण सोहळा या ठिकाणी संपन्न होतो तसा रिंगण सोहळा आपण सर्व आपल्या गणराज्य न्यूजच्या माध्यमातून या ठिकाणी पाहतोय.